बिलोली तालुक्यातील सगरोळी येथील वाळू डेपोतून रेती घेऊन भरधाव जाणाऱ्या हायवाने सगरगोळी बसस्थानकाजवळ मोटरसायकलला जोरदार धडक दिली. या अपघातात टायरखाली चिरडल्यामुळे दोन तरुणांचा मृत्यू झाला. आज सव्वीस तारखेला सकाळी दहा वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सगरोळी वाळू डेपो क्रमांक दोन मधून भरून निघालेला हायवा क्रमांक एम एच शून्य चार एफ जे सत्त्याण्णव शून्य नऊ देगलूरकडे जात होता. यावेळी हायवाने शक्करवार यांच्या आडतीजवळ समोरून येणाऱ्या दुचाकी क्रमांक टी एस सोळा ई वाय शहाऐंशी अठ्ठ्याहत्तरला जोराची धडक दिली. या धडकेत दुचाकीवरील मोईन वजीरसाब शेख वयवर्ष तीस राहणार हिप्परगा तालुका बिलोली व नवीन संग्राम पवार वयवर्ष चोवीस राहणार सगरोळी या दोघांचा जागेवरच मृत्यू झाला. नवीन पवार याचा अक्षरशः डोक्याचा चेंदामेंदा झाला होता.